पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. आपल्या भेटीस साक्षी, आपल्या भेटीस साक्षी चांदणे ठेवून जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. स्वप्न आपले पाहिले, जागेपणी ते भंगले. स्वप्न आपले पाहिले, जागेपणी ते भंगले. तारका तुटता मनीचे मागणे मागून जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. देशरक्षण तू कराया जायचे म्हणतोस ना. देशरक्षण तू कराया जायचे म्हणतोस ना. चार तू काळे मणी माझ्या गळा बांधून जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. भैरवी गातात शायर, भैरवी गातात शायर संपताना मैफिली. भैरवी गातात शायर संपताना मैफिली. गीत माझे स्वर तुझा, मधुगीत तू गाऊन जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. शाप का ताटा तुटीचा, शाप का ताटा तुटीचा प्रेमिकांना भोवतो. जानकीने सोसला होता विरह जाणून जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. या कळीला छेडतो भुंगा लफंग्यासारखा. या कळीला छेडतो भुंगा लफंग्यासारखा. सूर्यकिरणा तूच ये अन ही कळी फुलवून जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा.
आणि शेवट. मूक झाल्या या सतारी, थांबले संगीतही. मूक झाल्या या सतारी, थांबले संगीतही. अंतरीची तार माझी, अंतरीची तार माझी, तू जरा छेडून जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. आपल्या भेटीस साक्षी, आपल्या भेटीस साक्षी, चांदणे ठेवून जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. पौर्णिमेची रात्र आहे, एकदा भेटून जा. धन्यवाद. गझलकारा प्रियदर्शिनी शरदचंद्र नाबर आणि स्वर आणि चाल सौ गौरी यशवंत पंडित.